नमस्कार, News Marathi 24x7च्या सांज वार्तामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोककल्याणाच्या दिशेने एक मोठं पाऊल. चोपड्यातील फेरीवाले आणि लहान व्यावसायिकांसाठी नगर परिषद घेऊन आली आहे नव्या संधीचं व्यासपीठ. चोपडा नगर परिषदेच्या जुन्या इमारतीत पंतप्रधान पथविक्रेते आत्मनिर्भर निधी योजनेअंतर्गत लोककल्याण मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात शहरातील फेरीवाले तसेच लहान मोठे व्यवसाय करणाऱ्या नागरिकांना 10,000पासून तब्बल 5 लाखापर्यंत कर्जाची सुविधा बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. यावेळी उपमुख्यमंत्री संजय मिसाळ, अनिल गायकवाड, व्यवस्थापक गणेश पाठक, CLC सेंटरचे कर्मचारी, महिला आणि पुरुष बचत गटाचे सदस्य आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे अनेकांच्या स्वप्नांना नवी भरारी मिळण्याची आशा व्यक्त केली जाते.
संदर्भाची जी संकल्पना कशी?
चोपडा नगर परिषद राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आज केंद्र सरकारने सेवा पंधरवडा जो घोषित केलेला आहे राज्य सरकारने, तो 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत शहरातील जे लाभार्थी आहेत, जे वंचित गरीब लाभार्थी आहेत, त्यांना विविध लाभ द्यायचे आहेत. त्याप्रमाणे नगरपालिकेचे स्वच्छता, आरोग्य, पाणी पुरवठा किंवा इतर सेवा असतील त्यांचा लाभ व्यवस्थित द्यायचा आहे. आणि त्यासाठी अवेअरनेस म्हणून आज आपण PM Svanidhi पंतप्रधान आत्मनिर्भर योजनेअंतर्गत शहरातील जे फेरीवाले आहेत, या फेरीवाल्यांना कर्जपुरवठा करायचा आहे. त्या संदर्भात शहराच्या ज्या बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका, या सर्व बँकांना आज आपण बोलवतो. या बँकेचे प्रतिनिधी आणि मॅनेजर साहेब हे सगळे आले होते आणि शहरामध्ये जवळपास 1100 लाभार्थ्यांना आपण PM स्वनिधीचा लाभ दिलेला आहे. कोरोना काळात ज्यांचे व्यवसाय बुडाले, ज्यांना कामधंदा नव्हता किंवा ज्यांना रोजगार नव्हता, त्या लोकांसाठी शासनाने PM Svanidhi योजना केंद्र सरकारने घोषित केली होती. तर त्याच्या अंतर्गत शहरातल्या जवळपास 1100 लाभार्थ्यांना 10,000 रुपयांचा लाभ मिळालेला आहे कर्ज म्हणून. त्या कर्जाची फेड झाल्यानंतर पुन्हा आता 2.0मध्ये त्यांना 10 नंतर 25 रुपये मिळणार आहे आणि ज्यांचे 25,000 भेटले त्यांना 50 रुपये मिळणार आहे. तर या मिळणाऱ्या पैशांचा उपयोग जे पथविक्रेते आहेत, स्ट्रीट वेंडर आहेत, त्या स्ट्रीट वेंडर लोकांनी त्या व्यवसायासाठी करायचं आहे. ते गटाच्या ज्या महिला छोट्या उत्पादित वस्तू करतात त्यांनी त्या वस्तू तयार करण्यासाठी करायचं आहे. तर शहरामध्ये आज आपण आज रोजी जवळपास 700 ते 700 लाभार्थी आपल्या नगरपालिकेत येऊन गेले आणि एक अवेअरनेस कॅम्प आपण घेतला आणि या सेवा पंधरवडा सुरू होणार आहे. या कालावधीत जे लाभार्थी आपल्या नगरपालिकेत या CLC सेंटरला भेट देतील, चोपडा नगरपालिकेअंतर्गत शहर उपजीविका केंद्र तयार झालं आहे आणि तिथं व्यवस्थापक म्हणून जे कामं करतात किंवा सहाय्यक व्यवस्थापक काम करतात, CRP काम करतात, ते शहरातील लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी जे डॉक्युमेंट असतील डॉक्युमेंटची कागदपत्रांची पूर्तता करणारी. आणि आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जळगाव जिल्ह्यात जेवढ्या नगरपालिका आहेत त्या नगरपालिकांमध्ये कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणून जी आपल्याला मान्यता मिळाली त्या कॉमन सर्व्हिस सेंटरचंही आज उद्घाटन झालेलं आहे. आणि हे सर्व माननीय मुख्याधिकारी राहुल पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही तयार केलेलं आहे. त्यानंतर आमचे उपमुख्याधिकारी संजय मिश्रा साहेब, गायकवाड साहेब, नगरपालिकेचे कर्मचारी आणि आमचे CRP असतील, त्यांचे समूह संघटक, या सर्व स्टॉफने आज संपूर्ण मेहनत घेतली आणि आज हा जो अवेअरनेस कॅम्प झालेला आहे, हा कार्यक्रम 2 ऑक्टोबरपर्यंत सतत सुरू राहणार आहे. शहरातले जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे अर्ज भरले जाणार आहेत. यानंतर शहरामार्फत जे बचत गट आहेत त्या बचत गटांना लोन दिले जाते व्यवसायासाठी. तर PM Svanidhi अंतर्गत ही सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे. तर शहरातले जे पथविक्रेते, स्ट्रीट वेंडर आहेत, त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या स्वतःच्या पायावर उपजीविका तयार करावी. धन्यवाद.
स्वस्थ नारी सशक्त परिवार. अमरावतीत आज महिलांच्या आरोग्याबाबत जनजागृतीची अनोखी हाक. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत अमरावतीतील विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय आणि सुपर हॉस्पिटल यांच्या वतीने आज मोठ्या उत्साहात जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत सुपर हॉस्पिटलमधून निघालेल्या महिला आणि कार्यकर्त्यांची मोठी फळी इवन चौक ते मालवीय चौकापर्यंत पोहोचली. या रॅलीतून महिलांच्या आरोग्याची काळजी घेणं हीच खरी कुटुंबाच्या सशक्ततेचं गुरुकिल्ली आहे असा संदेश देण्यात आला आहे.
आज दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रीय पोषण सप्ताह 12 सप्टेंबर ते 11 ऑक्टोंबर 25 आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोंबरपर्यंत हा महिन्याचा कार्यक्रम अभियान राबवलेला आहे. यामध्ये आजच्या तारखेला जनजागरण मोहीम छेडलेली होती आणि हे रॅली सिस्टर नर्सिंग इन्स्टिट्यूट आणि विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय यांच्यामार्फत हा एक रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि आज सकाळी माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सोंदळे सर यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखवून हे रॅलीचं उद्घाटन केलेलं आहे. आणि ही रॅली पंचवटी चौकापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि उड्डाणपुलाच्या खालून तसं डफरीन परिसरमधून हे इथं येऊन आज संपन्न झालेली आहे. या रॅलीचं उद्दिष्ट असं आहे की स्वस्थ नागरिक आणि सशक्त परिवार. जर नारी सदृढ असली तर घरातला सगळा परिवार हा चांगल्या प्रकारे चालू शकतो. म्हणून नारीचं आरोग्य हे चांगल्या रीतीनं असावं आणि त्या नारीमध्ये जनजागरण असावं, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेण्यात यावी. कशी तपासण्या, विविध प्रकारच्या तपासण्या आपण रुग्णालयामार्फत फ्री केलेल्या, कॅम्प सुरू केलेल्या आहे. यामध्ये रक्त तपासणी, नंतर हृदयाची तपासणी आणि कॅन्सरच्या तपासणीसाठी आपण शिबिर सुरू केलेलं आहे. 17 सप्टेंबरपासून हे शिबिर सुरू झालेलं आहे. तर 2 ऑगस्टपर्यंत. त्याच्यानंतर आज ह्या रॅलीनं जनजागरण करण्यात आले आणि पौष्टिक आहार, सगळ्यांनी पौष्टिक आहार घेतला पाहिजे. खूप महिलांचं HB हे 9 ग्रॅमपर्यंत असते, तर हे वाढण्यासाठी कसं बॅलन्स डाएट असलं पाहिजे, प्रोटीनस डाएट कसं असलं पाहिजे आणि सीजनल फूड खायावर आपण भर दिलेला आहे. तर ह्या गोष्टी आपण सगळ्यांना सांगून राहिलेलो आणि याच्यातून जनजागरण करून राहिलेलो आहे. तर विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावतीतर्फे एक आवाहन करतो की स्वस्थ नारी सशक्त परिवार या कॅम्पेनला आणि राष्ट्रीय पोषण आहार सप्ताह याच्यात सगळ्यांनी महिला आणि पुरुष मंडळींनी याच्यात सहभागी घेऊन त्यांनी त्यांचा त्यांचा आरोग्याची तपासणी करण्यात यावी ही विनंती.
रस्त्यावर खड्डे आणि मनसेचे आंदोलन, शासनाच्या उदासीनतेकडे लक्ष वेधण्यासाठी रायगडमध्ये वेगळं पाऊल. कर्जत तालुक्यातील रस्त्याची दुरावस्था पाहता मनसेने आज एक आगळंवेगळं आंदोलन उभारलंय. जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी भीक मागो आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधलंय. खड्डेमय रस्त्यामुळे नागरिकांचे हाल होत असून प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्याचं हे आंदोलन उभारल्याचं मनसेने स्पष्ट केलंय.
तुम्ही सांगा झालेत की नाही?
आम्ही आमच्या डिपार्टमेंटच्या वतीने याआधी गिरवारे पावसात असताना तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरले होते.
करा, तालुक्यातली जनता बघून घेईल, कोणी पण असू दे, त्यांना ब्लॅकलिस्ट करून टाका, कारवाई करा यांच्यावरती. हे किती दिवसात भरणार तेवढं सांगा आम्हाला.
तर आमच्या रस्त्यावरचं काम चालू आहे.
लवकर झाले पाहिजे रस्ते. तर गेल्या अनेक दिवसांपासून गणपती उत्सव आपला यायच्या अगोदरपासून महाराष्ट्र सेना सतत या प्रश्नाकडे आम्ही लक्ष देऊन याच्यावरती वेळोवेळी प्रशासनाला आम्ही कळवत होतो की रस्त्यांची अवस्था तालुक्यातील गाववाड्या असतील, आदिवासी वाड्या असतील, प्रमुख शहराचे रस्ते असतील, नेरळ कळंबचा रस्ता असेल, कशाळी साईडचा रस्ता असेल किंवा तालुक्यातले चार पट्ट्यापासून तर अन्य अन्य रस्ते असतील, त्यांची अतिशय भीषण अवस्था झालेली आहे. अनेक अपघात देखील झालेले आहेत. परंतु प्रशासनाला जेव्हा आमचे पदाधिकारी सांगायचे त्यावेळेस ते बोलायचे फंड नाही आहे, निधी नाही आहे. परंतु रात्रीतनं आपण पाहायचो की बातमी गुपचूप यायची की कोणीतरी खड्डे बुजवतोय. मग अधिकारी म्हणायचे हां आम्ही तात्पुरते बुजवलेले आहेत. परत तोच खड्डा बुजवायला परत 4 दिवसांनी दुसऱ्याकडनं बातमी यायची. तर असं किती दिवस एकीकडे म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही आहेत, एकीकडे हे गुपचूप खड्डे भरायचं, कॉन्ट्रॅक्ट काढायचं. तर अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या पैशाचा ज्या ठेकेदारांनी रस्ते बनवलेले आहेत तालुक्यातील, ते ठेकेदार मात्र गायब आहेत.
मग त्यांच्यामागे कोण पुढारी असो नसो, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. जनतेच्या पैशातनं बनलेला रस्ता हा जनतेसाठी सुकर असला पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्र सेनेची आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांचा जो दुर्लक्ष झालेला आहे या तालुक्यामधील रस्त्यांवर, त्यांना जाग आणण्याकरता आम्ही भीक मागो आंदोलन आज महाराष्ट्र सेनेच्या वतीने केलेलं आहे. आमचे तालुका अध्यक्ष यशवंत भवारेजी असतील, सर्व सहकारी असतील, यांच्या माध्यमातून या आंदोलनाची आम्ही पुढे रूपरेषा केलेली आहे. आजचं आंदोलन हे प्रतिकात्मक असून जर आज जे अधिकारी आले आहेत त्यांनी सांगितलं की पाऊस थांबला की तात्काळ आम्ही पूर्ण तालुक्यातील रस्त्यांची अवस्था जी आहे ती सुधारू, आम्ही थोडा वाट पाहू. पण याच्यानंतर आम्ही काही दिवसापूर्वी म्हटलेलं होतं की ज्या ठेकेदारांनी आणि जो अधिकारी ज्या रस्त्याला कारणीभूत आहे बनवायला, त्याला त्या खड्ड्यामध्ये उभं करण्याचं काम जर आमचं आजच्या आंदोलनाचं फलित निघालं नाही तर भविष्यात आमचं आंदोलन अतिशय दाहक असेल, भव्य असेल, आक्रमक असेल. आज आम्ही प्रतिकात्मक भीक मागो आंदोलन केलेलं आहे, जनतेमध्ये जनजागृती केलेली आहे आणि प्रशासनाला लक्ष वेधलेलं आहे. या आंदोलनाची जर त्यांनी दाद घेतली नाही किंवा त्यांनी जर रिझल्ट दिला नाही तर महाराष्ट्र सेना याच्या पुढे भविष्यात जे आंदोलन करेल ते अतिशय भयंकर असेल आणि त्याचे पडसाद पूर्ण सरकार असेल किंवा प्रशासनावरती उमटतील. ही आदरणीय राजसाहेब ठाकरेंची महाराष्ट्र सेना आहे. आम्ही कुठचंही खोटे आश्वासन देण्याची हिंमत आम्हाला आजपर्यंत कुठच्या अधिकारी असतील किंवा सरकार असेल हे करू शकत नाही. आणि जर केलीच तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की भविष्यात आम्ही काय करणार आहोत. त्यामुळे असल्या आम्हाला जे आश्वासन मिळतं आत्तापर्यंत या तालुक्यातला इतिहास आहे की महाराष्ट्र सेनेने जी आंदोलनं केलेली आहेत त्याचा रिझल्ट हा जनतेला दिसलेला आहे आणि त्याची काय बोलतो आपण एक्झिक्युशन हे तात्काळ प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. ही ताकद महाराष्ट्र सेनेची आहे आणि ती कायम राहील. त्या कुठचाही अधिकारी किंवा सरकारमधला कोणी शहाणा हा महाराष्ट्र सेनेला खोटं आश्वासन देऊ शकत नाही. जे आहे ते महाराष्ट्र सेना आपल्या पद्धतीने आणि आपल्या स्टाईलनेच जनतेच्या हिताकरता रिझल्ट करून घेईल.
महाराष्ट्रात गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलीस सतत सक्रिय आहेत. पुण्यातील अवैध जुगार अड्ड्यावर झालेली पोलिसांची धडक कार्यवाही याचं ताजं उदाहरण ठरत आहे. पुणे शहरातील नागेश्वर मंदिर परिसर सोमवार पेठ येथून सुरू असलेल्या बंडू आंदेकरचा जुगार अड्ड्यावर पोलिसांनी मोठी कार्यवाही केली. या छाप्यात तब्बल 7 जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. हा जुगार अड्डा बराच काळ गुप्तपणे सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पोलिसांनी नियोजनबद्ध पद्धतीने ही धडक कार्यवाही केली. या कार्यवाहीनंतर स्थानिक नागरिकात समाधान व्यक्त होत असून पोलिसांनी अशा बेकायदेशीर धंद्यांवर अजून कठोर पावले उचलावीत अशी मागणी केली जाते.
केलं त्याचं ते तू बस.
सर पाकिट द्या ना.
मोबाईल घ्या. हे पाहू दे पाकिटात काय. मग इकडे चल, खाली बस. हे इकडे खाली बस, हे इकडे खाली बस, खाली बस, तू बस खाली. काही वेगळं सांगायचं प्रत्येकाला. अरे हा ठीक आहे ना, ठीक आहे. डिक्कीत टाका लगेच मोबाईल.
राजकारणात आरोप प्रत्यारोपणाचा सिलसिला नवा नाही, मात्र पक्षांतर्गत संघर्ष उघडपणे समोर येतोय तेव्हाच राजकीय वातावरण आणखी तापतंय. असाच एक प्रसंग आज कल्याण डोंबिवलीत पाहायला मिळालाय. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ शिंदे गटाने डोंबिवलीत जोरदार आंदोलन केले. आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वात शिंदे गटातील शिवसैनिकांनी शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखासमोर घोषणाबाजी केली. मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती असल्यामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. या आंदोलनातून ठाकरे गटाविरुद्ध नाराजी व्यक्त करण्यात आली असून आगामी काळात या संघर्षाची तीव्रता आणखी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत.
तुम्हा आम्हाला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या नाही तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा भोंगा जो भडवा भडवेगिरीचं काम करतोय. शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या संजय राऊत साहेबांनी घेतलेली, संजय भडव्यांनी घेतलेली सुपारी. आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आम्हाला देव आहेतच, ते कोणाला टाळताच येणार नाही. ते महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी, देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहेत. पण त्याचबरोबर धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या, हर एक युवांच्या, हर एक ज्येष्ठांच्या, हर एक लोकांच्या घराघरात असणारा हा दिघे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही या माणसाला, या भडव्याला शोभत नाही. आणि त्याच्याबरोबर उद्गार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि भडवा आहे तो भडवा म्हणून निषेध करतो. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी. आणि हा आम्ही डोंबिवली शहर शाखा असेल, कल्याण ग्रामीण शाखा असेल, याचा निषेध करतो. कारण यांनी घेतलेली शरद पवारची सुपारी आहे आणि राहुल गांधीची सुपारी की हा पक्ष संपवावा एकदाची आणि याचं स्वप्न साकार व्हावा अशी यांनी घेतलेली सुपारी, याचा मी मनापासून निषेध करतो.
पावसाळ्यात शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसतोय, पण कधी कधी हा पाऊस वरदानाऐवजी अभिशाप ठरतोय. उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी याच संकटाला सामोरे जात आहेत. साखरेवाडी येथील द्राक्ष उत्पादक गौरीशंकर साखरे यांच्या तब्बल 13 एकर द्राक्ष बागेत पाणी साचल्यामुळे द्राक्षांचं प्रचंड नुकसान झाले. या नुकसानीचा अंदाज तब्बल 60 ते 65 लाख रुपयापर्यंत पोहोचलाय. गेल्या 4-5 दिवसापासून सलग झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं स्वप्न कोलमडून पडले. स्थानिक शेतकऱ्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी प्रशासनाकडे केली जाते. या घटनेमुळे द्राक्ष उत्पादनामध्ये हताश आणि चिंता पसरली आहे.
अशा सगळ्या बागायतदाराची की त्याच्यात काय त्याला काय सापडेल म्हणून वाटत नाही. त्यानं जे आत्ता जे 10-5 लाख रुपये आता माझी मागणी का आहे, शासनानं याला काय करावं, नुकसान भरपाई म्हणून काहीतरी द्यावं आणि ज्याचं नुकसान झाले त्याच्या उगा एक 60-70% तरी त्याला नुकसान द्यावी, 25-30% शेतकऱ्याने सोसावी असं माझं म्हणणं आहे.
आता प्रशासनाला काय मागणी आहे तुमची?
नाही जर शासनाने काय नुकसान भरपाई दिली, आत्महत्या करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. काय सरकार करेल ती करेल, नाहीतर काय करायचं. आज 70 वर्षे वय आहे, शुगर बीपी आहे, टेन्शन येतंय, तसंच खेळतोय, पण काय मार्ग काय काढायचा यातनं. तरी सर्वांना मी विनंती करतो की आपलं हे करावं. मी द्राक्ष बागायतदार वसंत गौरीशंकर साखरे, साखरेवाडी, तालुका उत्तर सोलापूर. माझी 13 एकर द्राक्षाची बाग आहे. आत्तापर्यंत 10 ते 15 लाख रुपये खर्च केला आहे आणि उत्पन्नाचे काय नाही. तहसीलदारांना निवेदन दिले, सगळ्यांना निवेदन दिले, कुणी तलाठी किंवा कृषी अधिकारी कुणी इथपर्यंत यायला तयार नाही. ते म्हणतात की आम्हाला सोयाबीनचे पंचनामे करायला सांगितलेत, बागेचं नाही. आणि बागेचं जर पंचनामा नाही केलं तर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय बाग नाही.
आता या 13 एकर बागेचं म्हणजे किती लाख रुपये नुकसान आहे अंदाजे?
13 एकर बागेचे किती नुकसान आहे?
13 एकर बागाचा उगा एकरी 4 लाख रुपये झाले तर 13 चौक 52, चांगलं उत्पन्न निघालं तर 60-65 लाखाचं उत्पन्न आहे. पण ते आता काय लाख रुपये निघते का नाही सगळ्या बागेत गॅरेट नाही, कारण
पंचनामे केले का प्रशासनानं?
पंचनाम्यासाठी कुणी इथपर्यंत आलेलं नाही.
बर.
आणि नाही म्हणतात आम्हाला बागेचं पंचनामा करायचं. आज निवेदन तहसीलदारला दिले, तालुका कृषी अधिकारी सगळ्यांना निवेदन दिले, पण कुणी ते म्हणतात आम्ही आदेश दिले तर हे खालचे तलाठी कृषी अधिकारी म्हणतात आमच्यापर्यंत काय आलेलं नाही.
निवेदन निवेदन.
मग तीच येत नाही ते तर आम्ही तर काय करायचं. राम राम.
शेतकऱ्यांच्या दुःखाशी नाळ जुळवून घेणारे नेतेच खऱ्या अर्थाने लोकनायक ठरतायत. बीड जिल्ह्यात अशीच एक झलक पाहायला मिळाली. गेल्या काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. बीड आणि शिरूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये पिकं वाहून गेली तर रस्त्याचंही नुकसान झालंय. या भागातील स्थितीचा आढावा घेण्यासाठी आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतः ट्रॅक्टरवरून शेतामध्ये उतरत पाहणी केली. क्षीरसागर यांनी शासनाकडे सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी ठाम मागणी केली. त्यांच्या या पाहणी दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात दिलासा निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांकडून मागण्या पूर्ण न झाल्यास नागरिक किती टोकाची पावलं उचलू शकतात याचं अनोखं उदाहरण आज छत्रपती संभाजीनगरात दिसलंय. स्वतंत्र सेनानीच्या पाल्यांना नोकरी आणि शासनाच्या वतीने घरे मिळावीत असा GR पूर्वी लागू होता, मात्र तो रद्द केल्यानंतर संतप्त वारसांनी आंदोलनाचा मार्ग निवडलाय. विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण सुरू असतानाच आंदोलकांनी स्वतःचीच जिवंतपणे अंत्ययात्रा काढली. या आंदोलनामुळे परिसरात खळबळ उडाली असून आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिलाय की जोपर्यंत शासन मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील.
आंदोलन केलेलं आहे, नेमकं काय आपल्या मागण्या आहे आणि कशाकरता असं आंदोलन करण्यात आलेलं आहे?
105 वर्षे वयाचे स्वातंत्र्य सेनानी, ज्यांनी भारत 1942च्या भारत छोडो चळवळीमध्ये काम केलेलं आहे, निजामापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. अशा व्यक्ती हे स्वातंत्र्य सैनिकाचे जे ज्वलंत प्रश्न आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये, त्यांच्याबरोबर काम केलेल्या इतर सहकाऱ्यांना पेन्शन मिळत नाही, न्यायालयाने आदेश देऊनही पेन्शन दिली जात नाहीये. आमची प्रमुख मागणी स्वातंत्र्य सैनिकाचा इतिहास असलेल्या व नामशेष होत असलेल्या मरणोन्मुख स्वातंत्र्य सैनिकाला सन्मान, राजस्थान सरकारप्रमाणे मानधन, सरसकट हक्काच्या निवासस्थानी 10 लाख रुपये रक्कम, पाल्यांना शासन निर्णय 4/1991 नोकरी तात्काळ आरक्षण देण्याबाबत व इतर ज्या काही सर्व सुविधा आहेत पाल्यांना त्या मिळाव्या, यासाठी माझे वडील स्वातंत्र्य सैनिक हे आमरण उपोषणाचा आजचा त्यांचा 6वा दिवस आहे. शासनाला जागा करण्याकरता विविध प्रकारचे आम्ही हे करून टाकतो. आत्ताच्या परिस्थितीला त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. शासनाकडून आतापर्यंत कुणीही आलेलं नाहीये. बाकी निवेदनामध्ये ज्या गोष्टी आहेत ते असे बरेच मुद्दे आहेत.
केलं
जिवंत व्यक्तीला बसून आम्ही जो काही ह्याचा मृत्यू अंत्यविधी असतो तो टोटल आम्ही विभागीय कार्यालयासमोर नेऊन तिथं आम्हाला अडवण्यात आलं. तिथून पुढं आम्हाला पोलीस स्टेशन मध्ये नेण्यात आलं, पुन्हा सोडून देण्यात आलं की असं करू नका म्हणून.
यामागचा उद्देश काय, म्हणजे कोणतं आंदोलन केलं, यामागचा उद्देश काय?
आमचं स्वतंत्र आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य व्हाव्यात आणि शासनाला कळावं की बाबा हे आता प्रतिकात्मक केलेले, पण वस्तुस्थितीमध्ये जे वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांच्या अशीच वेळ येणार आहे. आम्ही शासनाला सांगू इच्छितो की बाबा हे असंच होणार आहे, तुम्ही गांभीर्याने विषय घ्या. 1942 मधले चळवळीमधले लोक कोणी शिल्लक राहिलेले नाही, ज्यांनी मोठं काम केलेले, त्यांनी हे केलेले, ते स्वतः करता काहीच मागत नाहीत. हे इतर ज्या मागण्या आहेत, शेतकऱ्याच्या जमिनी शासनाने बळकवलेल्या आहेत, त्या तुम्ही जमिनी वापस द्या किंवा त्यांचं अनुदान द्या, त्यांचं मानधन द्या, अशा विविध गोष्टी करता ते आंदोलन करतायत. त्यांचं स्वतःसाठी याच्यामध्ये काहीही मागत नाही. त्याला 60,000 रुपये मानधन मिळतंय त्यांना, ते वैयक्तिक काहीही मागत नाहीत. त्यांच्याबरोबर जे काम केलेले त्यांचे सेनानी, ते त्यांचे मित्र येतात, ते स्वर्गवासी झालेले, त्यांच्या विधवा वारस पत्नी अतिशय हालाकीचं जीवन जगत आहेत, ते विचारही करू शकत नाहीत आपण. त्यांच्या अंगावर कपडे नाही तर पत्र्याच्या घरामध्ये राहतात, लघवी संडासची त्यांच्याकडे सोय नाही, अशा अवस्था आहेत.
अशा लोकांचा हे संपणार आहेत, याचा बोजा शासनावर जास्त काळ राहणार नाहीये. 2-4 वर्षाचा विषय हा काय प्रचंड असा शासना बोजा पडणारी गोष्ट नाहीये. ज्यांनी तुम्हाला राज्य दिलं, त्यांनी स्वातंत्र्य दिलं, अशा लोकांना शासन पायदळी तुडवत आहे.
काय नाव आपलं?
मी गोरक्ष उत्तमराव कुडके, श्री उत्तम निवृत्ती कुडके स्वातंत्र्य सैनिकाचा पाल्य आहे, त्यांचा शेवटचा अपत्य मुलगा आहे मी.
राजकारणात शब्दाची ताकद प्रचंड असते, पण हे शब्द कधी कधी संतापाची ठिणगी पेटवतात. बीड जिल्ह्यात असाच प्रकार घडला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील आणि त्यांच्या वडिलांबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याने संताप उसळला. यावर निषेध नोंदवण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक पुतळ्याला चप्पल घालून दहन केले. या आंदोलनामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं. कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्याकडून सार्वजनिक माफी मागण्याची मागणी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा गोपीचंद पडळकर हाय हाय, गोपीचंद पडळकर हाय हाय, गोपीचंद पडळकरांचं करायचं काय, गोपीचंद पडळकरांचं करायचं काय?
महाराष्ट्राची संस्कृती, श्रद्धा आणि कला याचा मिलाप प्रत्येक सणाला वेगळं रूप देतोय. त्यातही यवतमाळचा नवरात्र उत्सव राज्यभरात प्रसिद्ध आहे. यावर्षी शहरातील तब्बल 250हून अधिक मंडळांनी भव्य देखावे उभारले आहेत. बंगालमधून आलेल्या सुमारे 300 कारागीर विविध प्रेक्षणीय स्थळांची प्रतिकृती उभारत आहे. दर्डा नाका येथील मंडळाने उज्जैनच्या महाकाल मंदिराची प्रतिकृती उभारली आहे, तर वडगावमध्ये अयोध्या राम मंदिर, एकविरा मंडळाने बालाजी मंदिर, कुठे अहिल्याबाई होळकर राजवाडा, तर विठ्ठलवाडीत भुतिया महाल अशा विविध ऐतिहासिक धार्मिक देखाव्यांनी यवतमाळ सजलं आहे. या अनोख्या कलाकृती पाहण्यासाठी राज्यभरातून भाविक यवतमाळमध्ये दाखल होत आहेत. यामुळे शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. शब्दांची ताकद राजकारणात किती प्रभावी ठरते हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. राष्ट्रवादी शरद पवार गटांवर केलेल्या वादग्रस्त विधानानंतर भाजप आमदार गोपीचंद पडळकरवर टीकेचे झोड उठली. यावर स्वतः पडळकर यांनी सांगितले, माध्यमाशी बोलताना स्पष्टीकरण दिले. ते म्हणाले, मला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला होता. त्यांनी इथून पुढे अशा वादग्रस्त वक्तव्य करू नका असा सल्ला दिलाय. त्यानंतर सूचनेचे मी पालन करणार आहे. त्यामुळे पडळकरांनी पुढे वादग्रस्त विधान टाळण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट झाले.
हा बोला.
बोला शेठ.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
सूचना दिली म्हणजे म्हणजे इथून पुढे या मागचा काय विषय नाही.
हां, ठीक.
ठीक आहे, ठीक आहे, चला. थांबा, थांबा, थांबा.
मुंबईत आज साई क्षेत्राला वेगळं स्थान देणारा सोहळा पार पडलाय. गुप्तहेरांच्या निवडक सत्यकथा या पुस्तकाचं प्रकाशन मातोश्री येथे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. हे पुस्तक ज्येष्ठ पत्रकार स्वर्गवासी पंढरीनाथ सावंत यांना समर्पित आहे. या प्रसंगी खासदार संजय राऊत, शिवसेना प्रवक्ते हर्षल प्रधान, लेखक प्रतीक राजूरकर, राहुल वैद्य, मनाली गुप्ते तसेच युवासेना प्रतिनिधी पराग मोहिले उपस्थित होते. या पुस्तकात साप्ताहिक मार्मिक, सामना, दैनिक बेळगाव तरुण भारत आणि दैनिक नवशक्तीमध्ये प्रसिद्ध झालेल्या निवडक लेखाचं संकलन करण्यात आलंय. प्रकाशनाने विशेष श्रेय विघ्नेश गोखले यांना दिलं जाते. पुढेही अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा न्यूज मराठी 24x7. नवा भारत, नवा विचार.